2025 मध्ये आपल्या विदर्भाच्या महाराजाची विसर्जन मिरवणूक निघताना असे अंगावर शहारे आले आणि एवढी पब्लिक, भाविक भक्त कमीत कमी 1.25 लाखाच्या वर असेल. तर तुम्ही मित्रांनो काही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ नक्की बघा आणि अमरावतीचा हा माहोल जर कोणी नसन बघितला तर माझ्या व्हिडिओ मार्फत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. या मिरवणुकीमध्ये मित्रांनो तुम्हाला तब्बल 12 ढोल ताशे पथक व तसेच छत्रपती शिवाजी महाराज, अंबा माता, एकविरा माता तशीच बाकी साधू संतांची झाकी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघत राहा. मी मित्रांनो तुम्हाला सर्वात अगोदर सांगायला पाहिजे होतं की या मिरवणुकीमध्ये 1 लाखाच्या वर असे भाविक भक्त जमा झालेले आहे, जी आपली विदर्भाच्या राजाची मिरवणूक बघण्यासाठी आलेले आहे, तसंच शेवटले दर्शन हे घेण्यासाठी आलेले आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही फक्त ढोल ताशे पथक यांचा फक्त आनंद घ्या.
ज्यांनी कोणी हा व्हिडिओ स्किप नसेल केला त्यांनी आणखी समोर बघा की तुम्हाला ढोल ताशे पथक सर्व प्रकारचे इथे तुम्हाला दिसतील आणि हा जो मिरवणूक आहे किती जल्लोषात जात आहे. राजकमल येथे रात्री 10 वाजता बाप्पाची आरती झाल्यानंतर जल्लोषामध्ये बाप्पाला विसर्जन करण्यात आले आहे. तर बाप्पाला पुढच्या वर्षी भेटू. गणपती बाप्पा.